नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, इथे मी आज वांग बटाटा आणि जवल्याचा असा रस्सा बनवलेला आहे. थोडी सुकी ओली अशी भाजी बनवलेली आहे. ती कशी कशी बनवलेली आहे आता व्हिडिओमध्ये आपण पुढे बघूया. चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक दोन कांदे घेतलेले आहेत. तुमची जशी भाजी असेल त्या पद्धतीने तुम्ही कांदा घेऊ शकता, दोन किंवा तीन. सो मी इथे फक्त दोन कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरायचे आहेत ते कांदे. आता छान सालं वगैरे काढून त्याची बारीक चिरते आहे, कारण माझ्या ऑफिसमध्ये मला काल सांगितलं होतं उद्या येताना वांगा बटाटा आणि जवला टाकून भाजी घेऊन ये. कारण आमच्या कोकणा साईडला ही भाजी खूप फेमस आहे. ही भाजी म्हणजे वांगामध्ये जवला तर पाहिजेच, किंवा वांगं असलं तर कर्दी म्हणा किंवा सुके बोंबील म्हणा किंवा जवला म्हणा, हे टाकून किंवा तुम्ही वांग्याची भाजी करा तेव्हा ती भन्नाट लागते भाजी खूप. आणि ही भाजी तुम्ही नुसत्या भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते ही भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही भाजी. ती कशी बनवायची आहे बघण्यासाठी करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सो मी आता इथे कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि मोठं वांगं आणलेलं आहे, काळं वांगं. ते आता बारीक चिरून पाण्यात टाकून घेते, कारण की असंच चिरून ठेवलं ते काळं वांगं काळं पडतं आणि मग ते बरोबर लागत नाही, थोडंसं वातड पण होतं. म्हणून वांगं कधीही कुठलीही वांगी कापल्यावरती ती पहिली पाण्यामध्ये घालायची, कारण की मग ती काळी पडत नाही, त्यासाठी ती पाण्यामध्ये टाकायची. सो मी इथे एक मोठं वांगं घेतलेलं आहे, कारण की ही भाजी मला दोन तीन जणांना ऑफिसमध्ये द्यायची होती. सो जास्त क्वांटिटीमध्ये म्हणजे जास्त प्रमाणात बनवायची होती, म्हणून मी मोठं वांगंच आणलेलं होतं इथे. आणि जर राहिली तर संध्याकाळसाठी पण ठेवायची होती, म्हणून मी थोडीशी जास्तच भाजी केली. आणि मग इथे हे वांगं पूर्ण कापून झाल्यावरती दोन छोटे बटाटे घेतले मी आणि त्याला छान सोलून वगैरे त्याचे पण बारीक फोड करून त्याला पण वा पाण्यामध्ये ठेवलं, कारण की हे काळे पडू नये म्हणून आपण पाण्यामध्ये ठेवायचं. तुम्हाला ही भाजी कशी बनवायची आहे तर हे तुम्ही पण नक्की बघा, तुम्ही पण ही ट्राय करा भाजी बनवून, कारण की कोकणामध्ये जास्त करून ह्या पद्धतीच्या भाज्या बनवल्या जातात. आणि मी जे जेवण बनवते ते माझं जेवण सगळं कोकणी पद्धतीचंच असतं, कारण की आम्हाला सुकी मच्छी किंवा ओली मच्छी म्हणा खूप जास्त प्रमाणात लागते, कारण आम्ही नॉनव्हेजशिवाय असं राहूच शकत नाही कधी. सो आम्हाला नॉनव्हेज जास्त लागतं, म्हणजे वाराला तरी आम्ही नॉनव्हेज करतोच करतो, म्हणजे सुकी मच्छी म्हणा किंवा ओली मच्छी म्हणा. अंड्याचा वापर थोडा कमी होतो, कारण अंडं मीच खायला कंटाळा करते, म्हणून मी अंडं जास्त बनवत नाही. सो मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे, दो एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि वांगं आणि बटाटा कापून घेतलेला आहे. सो आता आपण एक कढई घेऊया, कढईत तेल टाकून त्यामध्ये कढीपत्ता फोडणीला घालूया आणि मग कांदा टाकून छान परतून घेऊया. आणि कांदा परतून झाला त्यावर टोमॅटो टाकूया आणि हे कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ते छान शिजत नाही, स्मॅश होत नाही आहे तोपर्यंत हे छान परतून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि तुम्हाला ज्या पद्धतीप्रमाणे किंवा ज्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला मसाले हवे आहेत, जेवढा तिखट हवा आहे मसाले त्याप्रमाणे मसाले तुम्ही टाकायचे आहेत. आणि अद्रक लसूणची पेस्ट एक ते दोन चमचे टाकायची आहे. मी इथे लाल तिखट घातलं आहे, थोडासा गरम मसाला घातला आहे, थोडासा किचन किंग मसाला घातला आहे, हळद घातलेली आहे. हे सगळे मसाले मी ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि सब्जी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे घरात जेवढे पण मसाले अवेलेबल असेल तेवढे मसाले ह्याच्यामध्ये टाका, कारण जेवढे तुम्ही मसाले जास्त टाकाल तेवढी ही भाजी खूप छान बनते. आणि अद्रक लसूणची पेस्ट तर टाकायचीच टाकायची. हे बघा, मला इथे कढई छोटी पडली आहे भाजी बनवायला आणि भाजी जास्त झाली आहे. तुमच्यासोबत पण कधी असं झालेलं आहे का? आता ह्याच्यामुळे मला ती भाजी परतताना बघा किती त्रास होतो आहे, म्हणून मी डोकं लावलं आणि थोड्या वेळाने मी मोठी कढई घेतली आणि ही भाजी मी त्याच्यामध्ये शिफ्ट केली, कारण मला ही भाजी ह्याच्यामध्ये हलवायलाच जमत नव्हती आणि ती भाजीसारखी बाहेर पडत होती. हे बघा, मी मोठी कढई घेतली आणि मग ही सगळी भाजी मी त्यामध्ये, म्हणतात ना, सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपली अशीही कामं वाढत असतात. म्हणून एका स्त्रीला स्त्री शक्ती असे म्हटले जाते, कारण तिच्याकडे एवढी शक्ती असते, ती कुठल्याही गोष्टीला सामोरी जाण्याची तिच्यात ताकद असते, will power असते. म्हणजे माइंड तिचं एकदम सेट असतं की बाबा आता असं झालं तर मग काय करायचं, किंवा ती अशी गिवअप करत नाही कुठल्या गोष्टीमध्ये. आणि मी पण तशीच आहे, मी कुठल्या गोष्टीमध्ये गिवअप करत नाही. असं ती भाजी माझी खूप जास्त झालेलं आहे, सो माझं पटकन माइंड चाललं आता मी ह्याला काय करू, म्हणून मी पटकन दुसरी मोठी कढई घेतली आणि सगळी भाजी मोठ्या कढईमध्ये शिफ्ट केली, म्हणजे ती मला व्यवस्थित परतता आली. आणि छान मग माझी भाजी वांगं आणि बटाटे ते पण छान शिजलं, मला त्याला त्याच्यावर व्यवस्थित झाकण वगैरे ठेवता आलं. आणि मी क्विक हा डिसिजन घेतला, कारण मी तेवढा वेळ तिथे घालवला असता तर ती भाजी माझी शिजली नसती. अशा प्रकारे आपली ही भाजी वांगा बटाटा आणि जवळाची रेडी झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी ही तुम्ही भाजी नक्की करून बघा. तुम्ही जर आपल्या ह्या व्हिडिओवरती नवीन असाल
नवीन असाल तर पटकन जाऊन आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली आणि तुम्ही ही भाजी करून बघितली आहे का. चला मग मंडळी, धन्यवाद, पुन्हा भेटूया.